बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये भारताचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय या जनता पक्ष व डी ए सरकारला मिळालेल्या घोघवित यशाबद्दल भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीनं फटाक्यांची आतषबाजी करून व वा मिठाई वाटप करून विजयी जल्लोष करण्यात आला माजी पालकमंत्री आमदार डॉ सुरेश भाऊ खाडे यांच्या मिरजेतील जनसंपर्क कार्यालयासमोर दुपारी भाजप नेते पदाधिकारी कार्यकर्ते महिला भगिनी यांनी बिहारमध्ये भाजप व एनडीए ला मिळालेल्या अभूतपूर्व यशाचा जल्लोष साजरा केला हलगीच्या तालावर आमदार डॉ सुरेशभाऊ खाडे सुरेश भापू औटी मोहन वाटवे पांडुरंग कोरे श्रीकांत महाजन अनिल रसाळ पांडुरंग कोरे यांनी ठेका धरला भारतीय जनता पार्टीच्या विजयाच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला फटाक्यांची आतशबाजी करण्यात आली पेढे आणि साखर वाटप करण्यात आले आमदार डॉ सुरेश भाऊ खाडे व त्यांच्या पत्नी सौ सुमंताई खाडे यांनी एकमेकांना पेढा भरवून आनंद व्यक्त केला यावेळी स्वातीताई खाडे यांच्यासह महिलांनी फुगड्या खेळून आनंद लुटला आमदार डॉक्टर सुमनताई खाडे भाजप महिला जिल्हा अध्यक्षा स्वातिताई खाडे मोहन माटवे पांडुरंग कोरे संगीता खोत दिगंबर जाधव चैतन्य भोकरे अनिता हरगे ज्योती कांबळे संदीप अवटी योगेंद्र थोरात बाबासाहेब बळतेकर धनंजय कुलकर्णी महादेव नलवडे श्रीकांत महाजन अनिल रसाळ मिलिंद भिडे कोरे विक्रम पाटील उमेश हरगे वैभव यमगर भैया खाडिलकर शशिकांत वागमोडे शोभा तोडकर गणेश चौघुले सचिन पिसे दयानंद खोत राज कबाडे विलास देसाई मनीषा देशपांडे शीतल पाटोळे महेश फोंडे श्रीकृष्ण कुलकर्णी सुनील कुलकर्णी सुरेखा कदम प्राची फाटक अनघा कुलकर्णी नम्रता साठे सारिका राहुटे कल्पना मस्के साधना माळी रेखा शेजवाल यांच्यासह भाजप पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते